नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल आणि लहान मुलं ज्या ज्या भाज्या खात नाहीत अशा भाज्या त्यांना खाऊ घालायच्या असतील तर हा पदार्थ तुम्ही नक्की करा. तुम्ही लंच आणि डिनरसाठी दोन्हीसाठी हे करू शकता. अगदी पोटभरीचा आहे हा, नाश्ता म्हणूनही करू शकता, तुम्ही डिनरसाठीही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आपण आता चला बनवायला घेऊया, साहित्य बघूया. तर यासाठी मी एक सपाट वाटी रवा घेतलेला आहे आणि 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हव्या असणाऱ्या ज्या भाज्या घालायच्या असेल त्या तुम्ही घालू शकता, हव्या त्या क्वांटिटीमध्ये घालू शकता. शक्यतो ज्या ज्या भाज्या किसून घेता येईल, बारीक करता येईल अशाच घ्या. तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा घालू शकता. त्यामध्ये मी पालक, मेथी, टोमॅटो, कांदा आणि कोबी किसून घेतलेला आहे आणि बाकी सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही गाजरही किसून घालू शकता, तुम्ही डांगर वगैरे असं तुम्हाला आवडीनुसार तुम्ही या भाज्या घालू शकता. यामध्ये मी एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे. छोटं नाही, आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करता येईल इतपत आपल्याला भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व मिश्रण अगदी गव्हाचं पीठ, रवा आणि सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हालाही नक्की आवडेल असा चटपटीत पदार्थ. हे पहा, कोणाला कळतही नाही आपण एवढ्या मोठ्या भाज्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. हे पहा, मी यामध्ये पांढरे तिळही घातलेले आहेत, थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे. तुम्हाला जर बाकीच्या भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही भरपूर कोथिंबीरही घालू शकता. चवीनुसार लाल तिखट, हळद आणि मीठ यामध्ये घालायचं आहे. बाकीचे कुठलेही मसाले घालण्याची काहीही गरज नाही आहे. बस हळद, तिखट, मीठ एवढं पुष्कळ आहे. अगोदर मी हाताने मिक्स करून घ्या चांगलं. हवं तसं पाणी त्याच्यात घालायचं आहे. एवढ्या बॅटरसाठी मला जवळजवळ 1.5 तांब्या पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे पहा, हळूहळूच पीठ मळायचं आहे. जास्त घट्ट आणि जास्त पातळही आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे. अगदी छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा माझा व्हिडिओ, तुमच्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. सो आपलं बॅटर बघा असं रेडी झालेलं आहे. 1.5 तांब्या पाणी लागलेलं आहे एवढ्या मटेरियलसाठी. या प्रकारचं आपल्याला बॅटर पाहिजे आहे, जास्त पातळही नको आणि घट्टही नको. पटकन आपल्याला तव्यावर पसरवता यायला पाहिजे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला भिजून द्यायचं आहे, कारण रवा घातलेला आहे. तुम्ही जाडबारीक कुठलाही रवा घेऊ शकता. हां, तर रवा छान फुगतो आणि आपल्याला पीठ कसं घट्ट पातळ होतं आहे हेही बघता येतं. घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालणार आहे. हे पहा, आणि थोडंसं लिंबू पिळलेलं आहे मी चवीसाठी.
तोपर्यंत मी तवा छान तापायला ठेवलेला आहे. अतिशय छान गरम तापलेल्या तव्यावरच हे घाला. अशा थोड्याशा तापलेला आहे मग त्याच्यावर घालायचं, मग त्यांनी निघत नाही, त्यामुळे छान गरम कडक तापलेला तवा हवा, त्यावर छान पटकन निघतं हे. अशा प्रकारे बॅटर पसरवून घ्या आणि कडेने तेल सोडा आणि एक मिनिटभर तुम्ही त्याला झाकून ठेवा, म्हणजे छान निघतं हे. हे पहा, झाकून ठेवलं की एका मिनिटामध्ये आपल्याला मस्त निघतं, लगेच डागत नाही आणि पटकन तव्याला सुटतं ते. हे पहा, असं वरून कोरडं झालं. पीठ पहा आपल्याला पांढरट दिसत होतं हळद टाकूनही, आणि याच्यावर टाकल्यावर कसं आपलं धिरडं छान पिवळसर झालेलं आहे, छान कलर आलेला आहे. आणि हे कोथिंबीर या भाज्यामुळे त्यालाही आणखी कलरफुल छान डिश तयार होते ही, तुम्ही बघू शकता. आणि चवीलाही अतिशय मस्त लागते आणि पोटही भरतं. लहान मुलांनाही आणि मोठ्यांनाही खूप आवडतं. भाजी पोळी करायचा कंटाळा आला असेल ना तर तुम्ही नक्की ही डिश ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर या प्रकारे आपलं हे धिरडं भाजून छान तयार आहे, बघू शकता. दोन्ही बाजूनी छान लालसर असं क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे तरच छान लागतं. पटकन उलटलं जातं, फक्त तवा छान तापलेला हवा. तर मी रात्रीच्या जेवणासाठी हे बनवलेलं होतं, तुम्ही एनी टाईम कधीही बनवू शकता आहे. गव्हाचं पीठ आणि रवा असल्यामुळं खूप पौष्टिक आहे, मुलांसाठीही आहे. तुम्ही म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा पदार्थ आहे हा. हे पहा, या प्रकारे आपलं छान हे धिरडं भाजून तयार आहे आणि गरम गरम तुम्ही नक्की खाऊन बघा, मला कमेंट नक्की करा. दुसरंही धिरडं मी इथं भाजून घेतलेलं आहे. किती सुंदर दिसतो याचा कलर बघा. तुम्हाला हे करायला नक्की आवडेल, खायलाही नक्की आवडेल. छान दाबून दाबून मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे धिरडं. दोन्ही माझे धिरडे भाजून झालेले आहेत. आता याच्याबरोबर आपण तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, लोणचं, सॉस किंवा हिरवी चटणी. आपण इडलीबरोबर जी चटणी करतो त्याबरोबरही छान लागतं. मी ही शेंगदाण्याची चटणी केलेली आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. मी फक्त शेंगदाणे स्लो गॅसवर छान लालसर असे क्रिस्पी भाजून घेतलेले आहेत. जसे आपले खारे शेंगदाणे कडक असतात ना, त्या प्रकारे मी अगदी स्लो गॅसवर हे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ चवीपुरतं घातलेलं आहे आणि जाडसरच चटणी आपल्याला अशी वाटून घ्यायची आहे ही. हे पहा या प्रकारे. आणि त्याच तव्यावर छान तेल टाकून भाजायची आहे. जास्त वेळ भाजायची नाही आहे. मी लाल तिखट आमच्या चवीप्रमाणे टाकलं होतं, पण अजून तिखट लागेल म्हणून मी थोडंसं तेल आणि अजून लाल तिखट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हे पहा, हे काश्मीरी लाल मिरची आहे, त्याच्यामुळे लाल कलर येतो आणि जास्त तिखट नाही होत. या प्रकारे आपली शेंगादाण्याची चटणीसुद्धा रेडी आहे. जास्त वेळ परतायची नाही आहे, कारण आपण शेंगदाणे अगोदरच छान लालसर असे कडक भाजून घेतलेले आहेत. तर आपली ही धिरडे चटणीची डिश रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला आहे माझा व्हिडिओ मला नक्कीही सांगा. हे पहा, अतिशय मऊसूत असतं, गरम गरम खाल्ल्यावर वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असं दोन्ही प्रकारे ही डिश लागते. मेन म्हणजे पोट भरतं, सर्व भाज्याही पोटामध्ये जातात, पौष्टिक आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे सासूबाईंना मी ही डिश दिली खायला, तर त्यांची प्रतिक्रियाही पहा तुम्ही कशी आहे. सर्वांना आवडणारी डिश आहे. सो मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री राधे राधे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.